AMRAVATI शहरातील राजापेठ परिसरातील रहिवासी छोटी खान व प्रिया श्रीवास या दोन किन्नरांनी आपणच अमरावती शहराचे मूळ किन्नर असून शहरात मागून खाण्याचा आमचाच अधिकार असल्याचा दावा बुधवारी पत्रकार परिषदेत बोलताना केला. बाहेर गावाहून आलेल्या किन्नरांवर मारहाण करून व जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोपही त्यांनी केला. किन्नर छोटी खान, प्रिया श्रीवास यांनी सांगितले की त्या दोघी अमरावतीच्या मूळ रहिवासी आहेत. त्यांचा पूर्ण परिवारही येथीलच आहे. त्यामुळे शहरातील मंगल कार्यालयामध्ये नेग मागून खाण्याचा अधिकार त्यांचाच आहे. परंतु साबणपुरा आणि निंभोरा येथे राहणाऱ्या एकाच डेऱ्याच्या दोन गटांकडून त्यांना शहरात मागून खाण्यासाठी रोखले जाते आणि धमकावले जाते. साबणपुरा आणि निंभोरा येथे राहणाऱ्या किन्नर यांचा एकाच डेऱ्याशी संबंध आहे, परंतु त्यांनी शहराला आपसात दोन गटात विभागले आहे. याच डेऱ्याच्या बाहेर गावाहून आलेल्या अमरावतीत वसलेल्या किन्नरांद्वारा नेग मागण्याचे काम केले जाते. तसेच या दोन्ही गटांकडून वेगळ्या राहणाऱ्या कोणत्याही किन्नराला शहरात नेग मागून उदरनिर्वाह करण्यास रोखले जाते. या पत्रकार परिषदेत दोन्ही किन्नरांनी म्हटले की ते कोणत्याही किन्नर डेऱ्याशी संबंध ठेवीत नाहीत, परंतु ते अमरावतीचे मूळ रहिवासी आहेत. त्यामुळे त्यांना अमरावती शहरात मागून खाण्याचा पूर्ण अधिकार आहे. परंतु साबणपुरा आणि निंभोरा परिसरात राहणाऱ्या किन्नरांकडून त्यांना धमकावले जाते, तसेच जीवे मारण्याची धमकीही दिली जाते. या संदर्भात त्यांनी राजापेठ पोलीस ठाण्यासह शहर पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली आहे, परंतु त्यांना कोणताही न्याय अद्याप मिळाला नाही. Vidarbha news bureau, Amravati.